प्रसिद्ध तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचे सॅन फ्रान्सिस्कोमध्ये निधन. आपल्या जादुई तबला वादनाने जगभरातील संगीतप्रेमींना मंत्रमुग्ध करणारे प्रख्यात तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अल्पशा आजाराने निधन झालं. ते त्र्याहत्तर वर्षाचे होते. मागच्या काही वर्षांपासून हृदयविकाराशी झुंजत असलेल्या झाकीर हुसेन यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथील रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले होते. मात्र तिथेच त्यांनी उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या तबला वादनाच्या कौशल्याने त्यांचे जगभरात चाहते होते. बॉलिवूड आणि जगभरातील विविध भाषांच्या चित्रपटांमधील गाण्यांसाठी त्यांनी संगीत दिलं आणि तबला वाजवला होता. ते त्यांच्या क्षेत्रातील सर्वात दिग्गज होते. संगीत विश्वातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानासाठी त्यांना दोन हजार दोनमध्ये पद्म आणि दोन हजार तेवीसमध्ये पद्मविभूषण पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. अशा दिग्गज कलाकाराचं निधन झालं आहे. त्यामुळे जगभरात शोककळा पसरली आहे.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.